नमस्कार मित्रांनो, नर्सिंग एक ईश्वर सेवा मी आरोग्यदूत या चॅनलमध्ये मी अक्षया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर आता नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि शेअर करायला तुमच्या ज्यांना गरज आहे त्या मित्रमैत्रिणींना नक्की क शेअर करायला विसरू नका. तर आजचा व्हिडिओ आहे जी एन एम सेकंड इयरचा सेकंड इयरचा मेंटल हेल्थ नर्सिंग जो क्वेश्चन पेपर असतो की तर त्याच्यामध्ये विचारला जाणारा प्रश्न आहे, खूप महत्त्वाचा प्रश्न विचारला जातो, मनोरुग्ण परिचारिकेचे कर्तव्य सांग लिहा किंवा ड्युटीज ऑफ the nurse. मनोरुग्ण परिचारिकेचे पाच मार्काला विचारला जाणारा प्रश्न आहे, कोणते कर्तव्य आहेत किंवा रुग्णांसंबंधित कोणते कर्तव्य आहेत ते आपण बघणार आहोत. तर आपण सुरुवात करूया व्हिडिओला. तर पहिला आहे सहानुभूती व समजून घेण्याची वृत्ती, सिम्पथी अँड ॲडजस्टिंग. म्हणजे सहानुभूती आणि समजून घेण्याची वृत्ती प्रत्येक परिचारिकेमध्ये असायलाच पाहिजे. त्याच्यानंतर सिम्पथी आणि ॲडजस्टिंग, तिला ॲडजस्टमेंट करता आली पाहिजे. पारिचारिकेची रोग्याशी वागणूक सहानुभूतीची असावी, तिचे सर्व लक्ष रोग्यावर बरे करण्याकडे, म्हणजे रोगा रोगीला आजारांना पेशंटला आपण पारिचारिका म्हटल्यावर ते आपलं एकच ध्येय असतं, पेशंट बरा व्हायला पाहिजे, तो व्यवस्थित निरोगी सुदृढ होऊन घरी जायला पाहिजे. तर नवीन रुग्णाचे शांतपणे सभ्यपणे स्वागत करावे, तिने रोग्याच्या सर्व गरजा पुरवण्याकडे लक्ष द्यावे, रोग्याशी वागताना दया, सहानुभूती, निश्चयीपणा असावा, तिने रोग्याचा विश्वास संपादन करावा. दया सहानुभूती आपल्यामध्ये असायला पाहिजे. त्याच्यानंतर रोग्याचा विश्वास संपादन आपल्याला करता आला पाहिजे, कारण त्याने आपला विश्वास ठेवायला पाहिजे. आपण काहीतरी मिस्टेक केलं, आरडाओरडा केला किंवा त्यांच्याशी तुटकपणे वागलो तर ते आपल्याशी आपला विश्वासही ठेवणार नाही आणि त्यांना सुरक्षितही वाटणार नाही. दुसरं आहे, तिने रुग्णाच्या वर्तनाचे सतत निरीक्षण करावे. तिने रुग्णाच्या वर्तनाचे, कारण आपण मानसिक रुग्णांबद्दल बोलतोय, एवढी गोष्ट लक्षात घ्या. तिने रुग्णाच्या वर्तनाचे सतत निरीक्षण करावे, रुग्णाच्या मूडमधील बदल बदल लक्षात घेतले पाहिजे. जेवण घेतो का, रात्री झोपतो का, वैयक्तिक स्वच्छतेकडे लक्ष देतो का, फिट्स आल्या का, तो आत्महत्येचा किंवा हे मानसिक रुग्णांचं स्वतःवरती नियंत्रण नसतं तर ते मग आत्महत्या करू शकतात किंवा पळून जाण्याचा प्रयत्न करतो का, किंवा एक शारीरिक आजाराचे लक्षण दिसते का, इत्यादी इत्यादी गोष्टींचे निरीक्षण करून त्यांचा रिपोर्ट वॉर्डमध्ये सिस्टर असतात त्यांना द्यायचा आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर तिसरं आहे, रुग्णाच्या इतर सवयीकडे लक्ष द्यायचं आहे. मानसिक आजारी रुग्ण त्यांच्या वैयक्तिक आरोग्याबद्दल निष्काळजी असतो, कपडे घाण असतात, केस विस्कटलेले असतात, लघवी शौच, कधी कधी मानसिक जे रुग्ण असतात त्यांचं म्हणजे ते इतके डे हे असतात की त्यांचं युरिन पास केली, स्टूल पास केलं, कधीही त्यांचं लक्ष नसतं, स्वतःची हायजीन मेंटेन ठेवत नाहीत ते लोकं. बाकीच्या लोकांना जे नॉर्मल लोकं जे पेशंट असतात त्यांचं कसं त्यांची स्वच्छता राखली पाहिजे. फिवर वगैरे आलेले पेशंट त्यांना असं असतं की मला म्हणजे माझे दात घासले पाहिजेत, मी स्वच्छ राहिलं पाहिजे, अशी तरी निदान अपेक्षा असते. पण मानसिक जे रोगी असतात त्यांना कशाचे भान नसतं किंवा स्वतःवर नियंत्रण नसतं, शू शी ते कधी करतात त्याचं केलेलं त्यांच्या लक्षातही नसतं, अशी गोष्ट. अशावेळी नर्स सर्व गोष्टी लिहून म्हणजे नर्सनी ज्या असतात त्यांनी सर्व गोष्टी लक्ष देऊन आणि धीर न सोडता, कारण करावंच लागतं कधी कधी. म्हणजे तर राग किंवा तिरस्कार पण त्यांचा करायला नको, कारण त्यांचं स्वतःवरती नियंत्रण नाही आहे असं आहे. कधी कधी असं असतं की ते लहान मुलासारखे वागतात, म्हणजे लहान कपडे काढूनही फिरू शकतात किंवा कसेही असतात ते. तर आपल्याला खूप संयम ठेवावा लागतो या गोष्टीमध्ये, त्यांचा तिरस्कार करून चालणार नाही. त्याच्यानंतर आहे वॉर्ड हार्मोनी, म्हणजे वॉर्डमध्ये रुग्णांशी बोलताना किंवा आपापसात बोलताना व्यवस्थित बोलावे. वॉर्डमध्ये जे पेशंट असतात त्यांच्याशी बोलताना किंवा वागताना व्यवस्थित बोलायला पाहिजे. वॉर्डमध्ये रुग्ण एकमेकांशी चांगले सहकार्य करीत असल्यामुळे वॉर्ड सुरळीत चालतो. रुग्णांशी नेहमी शांत व सौम्य शब्दात बोलायचं. पेशंटशी एकदम शांत प्रेमाने आणि सौम्य शब्दात बोलायला पाहिजे. पेशंटशी त्रासिक बोलू नये, त्याला बोलायला आवडत नसेल तर त्यांच्याशी बोलू नये आणि त्रासिक किंवा त्यांना त्रास होईल असं बोलायचं नाही, त्यांना बोलायला आवडत नसेल तर त्यांच्याशी बोलायचं नाही आहे. आपण छान मस्त त्यांच्याशी वागायचं आहे. त्याच्यानंतर आहे शिस्त, डिसिप्लिन. पॉरि पारिचारिकाने वॉर्डमध्ये शिस्त ठेवायचे. शिस्त आणि डिसिप्लिन म्हणजे आपण आता बघूया. काही शिस्त डिसिप्लिन पारिचारिकेने वॉर्डमध्ये ठेवावी, परंतु जल म्हणजे बलजबरी किंवा जबरदस्ती करून पेशंटवर लादायची नाही आहे. रुग्णांवर ओरडणे, त्याला दरडावणे, त्याची टिंगल करणे, थट्टा करणे हे टाळावेत. त्यांना ओरडणं, टिंगल करणं, त्यांची थट्टा करणं टाळायचं आहे. कोणताही दुजाभाव न करता किंवा आवड दाखवता सर्वांसाठी समान शिस्त ठेवावी. कोणताही भाव दुजाभाव करायचा नाही आणि आवड दाखवून सर्वांसाठी समान शिस्त ठेवावी. लोकांना त्या गोष्टीचे योग्य ते स्पष्टीकरण देऊन, म्हणजे लोकांना योग्य त्या गोष्टीचे स्पष्टीकरण देऊन शिस्त मेंटेन करावी. योग्य त्या गोष्टींचे त्यांना स्पष्टीकरण द्यायचं, कुठल्या गोष्टी बरोबर वाईट ह्याचं स्पष्टीकरण देऊन आपण शिस्त मेंटेन ठेवायचं. सहावं आहे तिला तिच्या कक्षातील प्रत्येक रुग्ण व नाव व आडनाव असे माहीत असावा. तिला तिच्या कक्षातील एकूण रुग्णांची संख्या माहीत असावा. तर आपण पारिचारिका म्हणून फक्त मेंटल हेल्थ नर्सिंगसाठीच नाही आहे आपण बघतो ह्याचं, पण जिथे वॉर्डमध्ये पेशंटचं नाव, पूर्ण नाव, तिची काय आपण कोणते मेडिसिन देतो सगळं माहिती असायला पाहिजे. आपण कोणतं मेडिसिन दिलं, किती रुग्ण आहेत आपल्या वॉर्डमध्ये, सगळं माहिती असणं आवश्यक आहे. सातवं आहे तिने एखाद्या रुग्णाबद्दल लक्षपूर्वक राहणे व एखाद्या रुग्णाला दुर्लक्षित करणे असे करू नये. तसेच रुग्णाशी अगदी लाडीकपणे किंवा बालिश वागू नये. तसेच रुग्णांशी अगदी लाडीकपणे किंवा बालिशपण वागू नये. आठवा आहे डॉक्टरांच्या आदेशानुसार रुग्णांचे रुग्णास वेळच्या वेळी औषधे द्यावीत व त्याची नोंद करावी. डॉक्टरांच्या जर डॉक्टर ऑर्डर्स ज्या असतात देतात आपल्याला कोणतं मेडिसिन द्यायचं त्याच्या मेडिसिननुसार औषध द्यायचे, त्याची नोंद ठेवायची आहे. रुग्णाने औषध पूर्णपणे गिळले आहे का याची खात्री करायची, कारण ते लहान मुलासारखे असतात, एकदम कसेही असतात.
तर त्याने औषधं गिळले का, व्यवस्थित खाल्ले का, याचं पारिचारिकाने लक्ष ठेवायचं आहे. पारिचारिकाने किंवा व्य खाल्ले की नाही ते बघितल्याशिवाय पुढे जायचं नाही आहे, कारण अशा रुग् म्हणजे कारण असे रुग्ण गोळ्या साठवून ते एकदम खाण्याची व आत्महत्येचा प्रयत्न करण्याची शक्यता असते. मग हे लोक एकदम औषधं खाण्याची किंवा आत्महत्या करण्याची शक्यता असते. त्याच्यानंतर नववा आहे रुग्णांसमोर वॉर्डच्या बाहेरील गोष्टींची, इतर रुग्णांची, आजाराची किंवा कंडिशनची चर्चाही करणं. रुग्णांसमोर वॉर्डच्या बाहेरील रुग्ण त्यांच्या आजाराची चर्चा करायची नाही आहे, त्यामुळे रुग्णांची अँझायटी वाढण्याची व रुग्णांशी चांगले प्रस्थापित झालेले संबंध तुटण्याची शक्यता असते. अशा रुग्णाला परिचारिक व इतर लोकांचा संशय येऊ लागतो व ते उपचार घेण्यास नाकारतात, कारण रुग्ण भोवतालच्या परिस्थितीचा त्यांच्याशी संबंध लावतात, डिज्युजनशी. तर समोरचे जे रुग्ण असतात त्यांच्या गॉसिप ह्याचं त्याला त्याचं ह्याला असं करू नये, नाहीतर मग ते डिल्युजनशी संबंध लावतात, आपल्यावरती विश्वास ठेवत नाही. नंतर आहे काही वेळेस रुग्ण प्रक्षुब्ध होतो, अशावेळी त्यांचे ना असे वागणे त्यांच्या आजाराचा भाग हे समजून. काही वेळेस रुग्ण प्रक्षुब्ध होतो त्यावेळी हा त्यांच्या आजाराचा भाग आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. अकरावा रुग्णामध्ये आपसापसात भांडणे लागली तर पारिचारिकेने ॲड ॲडजस्टमेंट किंवा अटेंडंटची मदत घेऊन ताबडतोब सोडवावी व त्यांचा रिपोर्ट अधिकाऱ्यांना करावा. रुग्णामध्ये भांडणंही करतात ते लोकं, एकमेकांशी भांडणं करतात, तर ते अटेंडंटना घेऊन भांडणं त्यांची सोडवायची आहेत आणि ताबडतोब त्यांचा रिपोर्ट अधिकाऱ्यांना कळवायचा आहे. बारावा आहे रुग्णाने केलेली कोणतीही विनंती किंवा मागणी विचारपूर्वक मान्य करावी. रुग्णाने कोणतीही विनंती केली किंवा मागणी केली तर आपण मान्य करायची आहे, कारण काही वेळा साध्या साध्या गोष्टींची मागणी करून त्यांच्या उपयोग त्याचा उपयोग आत्महत्येसाठी किंवा किंवा स्वतःला आघात करण्यासाठी करतात. म्हणजे रुग्णाने केली कोणती विनंती किंवा मागणी विचारपूर्वकच करून मान्य करायची, नाही तर काही काही गोष्टी आपल्याकडे मागून घेतात आणि आत्महत्या करण्यासाठी किंवा स्वतःला इजा पोचवण्यासाठी त्याचा वापर करतात. उदाहरणार्थ सेफ्टी पिन, टाचणी, निडल, काचेची काडेची पेटी, डिल्युजन असले रुग्ण त्याच्या साहाय्याने तोंडावर किंवा अंगारे म्हणजे अंगावर ओरखडे म्हणजे ते स्वतःला इजा करून घेऊ शकतात, काडी पेटीने काही इजा करून घेऊ शकतात स्वतःला, तर डिल्युजन असलेले जे पेशंट आहेत ते. त्याच्यामुळे आपण विचारपूर्वक गोष्टी द्यायच्या आहेत. त्याच्यानंतर अकरावा तेरावा आहे रुग्णाने लिहिलेली पत्रे प्रथम आपण वाचून नंतर पोस्ट करावी. तसेच रुग्णाला बाहेरून आलेली पत्रे प्रथम वा वाचून मग त्यांना द्यावीत, कारण एखाद्या धक् धक्कादायक म्हणजे रुग्णांनी लिहिलेले पत्र व्यवस्थित पोस्ट करायचे आणि त्यांना आलेले पत्र म्हणजे जे आहे ती म्हणजे आपण वाचूनच त्यांना सांगायचे, नाही तर रुग्णाला धक्का बसू शकतो. किंवा बातमीच्या त्या काही जर म्हणजे ही बातमी असेल, चांगली बातमी नसेल तर तो रुग्णावर आघात किंवा धक्कादायक परिणाम होऊ शकतो.
त्याच्यानंतर चौदावा आहे, जे रुग्ण असहाय्य असतात अशांची संपूर्ण दैनंदिन परिचर्या पारिचारिकेने करावी. जे रुग्ण असहाय्य असतात त्यांचे पारिचार्य म्हणजे जे परिचर्या आहे ते पारिचारिकेने करायचे. उदाहरणार्थ कॅटॅटोनिक आणि डिप्रेसिव्ह स्टुपर, फिजिकली डेबिलेटेड रुग्ण, अंथरुणाला म्हणजे खिळलेले रुग्ण आहेत, अशा लोकांना बेडसोर म्हणजे शय्यावर होऊ नये म्हणून काळजी घ्यावी. त्यांच्या आहाराची काळजी घ्यायची आहे. ठराविक वेळेने त्यांना युरिनल व बेडपॅन द्यायचे आहे. उत्सर्जनाची काळजी घ्यावी. रुग्णाला स्वच्छ ठेवायचं आहे. त्यांच्या सगळ्या गोष्टींची बेडसोअरपासून युरिन पास, स्टूल पास या सगळ्याची काळजी घ्यायची आहे. जे रुग्ण तोंडाने अन्न घेत नाही अशांना नाकातून नळी घालून अन्न भरवावे. सोळावा आहे, प्रक्षुब्ध रुग्णांना व्यवस्थित हातला हाताळायचे आहे. सतरा आहे, पारिचारिकेला रुग्णांच्या काळजीबरोबर अटेंडंटच्या ड्युटीबद्दल पूर्ण व्यवस्थित माहिती असावी. पारिचारिकेला रुग्णांच्या काळजीसोबतच अटेंडंट जे असतात त्यांच्या ड्युटीबद्दल पूर्ण व्यवस्थित माहिती असावी. कक्षातील रुग्णांची कामे अटेंडंट्सना करावी लागतात, अशावेळी त्यांच्या ड्युटीवर देखरेख ठेवावी. आपल्या वॉर्डमधली कामं जे असतात ते अटेंडंटला करावी लागतात अटेंडंट असताना, तर त्याच्या कामावरती आपल्याला देखरेख ठेवायची आहे. त्यांची शिफ्ट बदलताना दुसऱ्या अटेंडंट ड्युटीवर आल्याखेरीज किंवा पहिल्या व्यक्तींना ड्युटीवर ऑफ करू नये. म्हणजे सेकंड जे आता ड्युटी असतात मॉर्निंग नाईट शे सेकंड, तर आता मॉर्निंगवाले जेव्हा सेकंड ड्युटीवाले येतील तेव्हाच मॉर्निंगवाल्यांना फ्री करायचं, नाही तर करायचं नाही, मग प्रॉब्लेम होणार. ज्या रुग्णावर चोवीस तास वॉच अशा रुग्णांना आत्मघात किंवा परघातकी आहेत, पळून जाणारे अशांचा अटेंडंटला रिपोर्ट द्यावा. जे रुग्ण आत्मघातकी आहेत किंवा स्वतःला इजा करू शकतात किंवा तर अशा लोकांचा अटेंडंटला रिपोर्ट करावा, म्हणजे त्याला सांगायला पाहिजे अशा लोकांवरती लक्ष ठेवायला. रुग्णावर कोणताही पारिचारिक कृती करताना किंवा उपचार करताना अटेंडंट बरोबर असावा. रुग्णांवर कोणताही पारिचारिक किंवा कृती करताना जो अटेंडंट असतो तो आपल्यासोबत असायला पाहिजे. तर अशा प्रकारे पारिचारिकेच्या ड्युटीज किंवा ज म्हणजे जबाबदारी आहेत किंवा कर्तव्य आहेत पारिचारिकेचे. तर तुम्ही लिहून घ्या. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा, लाईक करा.